की जेथे नाही दृश्यभान, जेथे जाणीव हे अज्ञान, विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान यासी बोलीजे. ज्या ठिकाणी दृश्य किंचितही शिल्लक राहत नाही, कसं राहील? ज्या ठिकाणी इंद्रिय कार्यरत होणं बंद होतं, म्हणजे जे ज्ञान होतं तेव्हा, जेव्हा त्याची साक्षात प्रचिती येते तेव्हा तेव्हा इंद्रियांच्या क्रिया पूर्ण बंद, तर्कादी सगळं बंद आणि मन देखील लय पावतं. प्रथम मनाचा लय आणि मग नंतर मनोनाश, आणि मनोनाशानंतर हा मनोनाश चिदाकाशात होतो. मन आणि प्राण हे एकमेकांच्या बरोबर समजलेले आहेत. म्हणजे मन प्राणांबरोबर हालचाल करतं. साधारण मनुष्याचे प्राण 15 ते 17, 19 एवढे एका मिनिटात चालतात, तर तितके विचार मानवी मनामध्ये एका मिनिटात उठतात असं म्हणतात शास्त्रज्ञ. याचं कारण मन हे प्राणाबरोबर हालचाल करतं. त्या ठिकाणी मनाचा लय होतो म्हणजे प्राणांचाही लय होतो. आपल्या ठिकाणी न थांबवता येण्यासारखी गोष्ट म्हणजे प्राण. तुम्हाला प्रयत्न करायचा असेल तर एकदा थांबून पहा, दोन नाकपुड्या दाबा आणि किती वेळ जमते पहा. धडपडत प्राण बाहेर येईल आणि श्वास घ्यावाच लागेल. असा प्राण हा सहज जाऊन थांबतो ज्या ठिकाणी, आणि तो घेत असल्याची विशेष जाणीव किंवा भावना साधकाला होतच नाही. तो कितीतरी वेळ स्तब्ध असतो. मन आणि प्राण दोन्ही मावळून जातात. त्या ठिकाणी दृश्याचं भान नसतं. मग कशाचं भान असतं? शरीराचं भान नसतं, तर्क नसतो, मन नसतं आणि कित्येक वेळेला प्राण देखील थांबलेला असतो.